आज वेल्डिंग दुसरा मेंबर मारत आहे, मानतेश. आपला एक तर जॉब तयार झालेला आहे. इकडं निप्पल वगैरे लावून सगळे वेल्डिंग मारून आत एक ह्याच्या रिंग बसवून सगळं झाले. आता एक थोडं फ्लॅंजेस इथं लावायचे, ते जागेवर लावा लागते. जागेवर टेकिंग करायचे असल्यामुळं इथं काय आपण ते फ्लॅंज लावलेलं नाही. बाकीचं ह्या जॉबचं झालेलं आहे ओके. तो जॉब आहे बघा, नवीन तयार केला असा आहे, असा केलाय. आता ही एक बनवायचं आहे बघा, इकडं चालू आहे बनवायला. हे आतलं जे आहे तेही बनवून बाहेर बनवून ठेवलं बघा. ही अशी सिस्टीम आहे बघा, असं बनवून यामध्ये आत बसवायची आणि परत मग याला फ्लॅंजेस लावायच्या बाहेरनं आणि मग परत जागेवरती बसवून घ्यायचा. तर असं आहे कामकाज. झालंय माझं काम. माझं तर इकडच्या जॉबचं झाले सगळे वेल्डिंग.